नाशिक शहरातील सर्वच मैदानांवरती पोलीस भरती करता सराव करताना युवक युवतींची गर्दी दिसून येत होती. यामध्ये प्रामुख्याने शिखरेवाडी ग्राउंड, मुक्तिधामच्या पाठीमागील ग्राउंड, नेहरूनगरमधील ग्राउंड आणि गोल क्लब तसेच इतर ग्राउंडवरती मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून येत होती. या ठिकाणी सरावांमध्ये धावणे, पुलप्स काढणे, पुशअप्स, गोळा फेक इत्यादी मैदानी खेळांचा सराव करताना युवक युवती दिसून येत होते. नाशिकमध्ये पंचवटीमधील हिरावाडी येथील मीनाताई ठाकरे स्टेडियमवर पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल किमान पात्रता गुण दोन हजार चोवीस अधिसूचनेनुसार लेखी परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी सर्व उमेदवारांनी किमान चाळीस टक्के मिळवणे आवश्यक आहे. पुरुष उमेदवारांना सोळाशे मीटर धावणे आणि महिलांकरिता आठशे मीटर धावणेकरिता वीस गुण आहेत. शंभर मीटर धावणेकरिता पंधरा गुण आहेत. गोळाफेककरिता पंधरा गुण आहेत. तसेच लेखी परीक्षा शंभर गुणांची असते. लेखी परीक्षेकरिता अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयांचा समावेश असतो. सलग दहा दिवस शारीरिक मोजमाप आणि मैदानी चाचणी या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहरासाठी एकशे अठरा पदांकरिता सत्याहत्तरशे सतरा अर्ज प्राप्त झाले आहेत. नाशिक ग्रामीणच्या बत्तीस जागांसाठी भरती प्रक्रिया पार पडत आहे. दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून भरती प्रक्रियेला सुरुवात झाली होती. पोलीस आयुक्त कर्णिक यांनी यावेळी उपस्थित राहून पोलीस भरती प्रक्रियेचा आढावा घेतला. पोलीस भरती करता येणारे उमेदवारांकरता मोफत राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोफत निवासाकरता राजमाता संकुल, संभाजी चौक, लामखेडे मळा, पंचवटी, नाशिक या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलीस भरती करता आलेल्या उमेदवारांनी खालील नंबरवरती संपर्क साधावा. पोलीस अंमलदार अभिजित पैठणकर, मोबाईल नंबर नऊ नऊ दोन तीन चार नऊ शून्य चार शून्य चार, अक्षय कदम नऊ सहा आठ नऊ तीन तीन सहा चार पाच नऊ, रोहित जाधव नऊ नऊ सहा शून्य दोन नऊ शून्य एक नऊ दोन. मोफत राहण्याची व्यवस्था पोलीस आयुक्तालयाकडून करण्यात आलेली आहे. मुख्य संचालक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.